Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. इंजिनिअर टॉपरचा ज्वेलरी शॉपवर डल्ला, पावणे पाच लाखांचे दागिने चोरले. College I D, mobile photo, C C T व्हीने केला पर्दाफाश. पुण्यातील एका दागिन्यांच्या दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी कोलार कर्नाटक येथून इंजिनिअरिंगमधील टॉपर विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केली आहे. सीईटीमध्ये टॉप स्कोअर मिळवून त्याने कोलारच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात फ्री सीटवर प्रवेश घेतला होता. पहिल्या सेमिस्टरमध्ये त्याने तब्बल सत्त्याण्णव टक्के गुण मिळवले होते. मात्र पुढे त्याने गुन्हेगारीच्या वाटेवर पाऊल ठेवले आणि पुण्यातील ज्वेलर्सच्या दुकानात चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांच्या दागिन्यांची चोरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहा जुलै रोजी मध्यरात्री सव्वा एक वाजेदरम्यान आरोपीने बुधवार पेठेतील एका दुकानाच्या दुसऱ्या मजल्यावरून बाथरूमच्या खिडकीतून आत प्रवेश केला आणि दागिने चोरले. या घटनेत कोणताही थेट पुरावा मिळत नव्हता. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी दिसत नव्हता. मात्र पोलिसांनी हुशारीने चोरीच्या आदल्या दिवसापासूनचे जवळपास दोनशे पन्नास C C T V footage तपासले. त्यात तीन जुलै रोजी एक तरुण दुकान परिसरात संशयित हालचाली करताना दिसून आला. तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलिसांनी आरोपी नऱ्हे परिसरातून उबेर टॅक्सीने कर्नाटकमधील कोलारकडे गेल्याचे शोधून काढले. पुढे तपास करताना आरोपीचा ठाव ठिकाणा कोलार जिल्ह्यातील जंगम गुर्जनहल्ली गावात लागला. पोलिसांच्या पथकाने तेथे जाऊन तपास केला असता त्यांच्या घरी चोरी प्रसंगी वापरलेली बॅग, सँडल, कॉलेजचे I card आणि मोबाईल सापडला. या मोबाईलमध्ये चोरी केलेल्या दागिन्यांचे फोटो आणि आरोपीच्या हाताचे जखमेचे फोटो आढळले. सलग चार दिवस विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने गांधीनगर कोलार येथे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरी गेलेला चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा संपूर्ण ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. न्यायालयाने आरोपीला पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. प्रतिनिधी दाऊद मुल्ला, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.